नमस्कार मित्रांनो, SnehPravas या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी स्नेहा तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा vlog हा माझ्या आई वडिलांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आहे, त्यामुळे हा व्हिडिओ माझ्यासाठी खूपच स्पेशल आहे आणि तुम्हाला देखील नक्कीच आवडेल अशी मी आशा करते. काल म्हणजेच दोन जूनला माझ्या आईबाबांची anniversary होती, त्यामुळे रात्री बारा वाजता cake कट करून छोटंसं सेलिब्रेशन आम्ही केलं. सकाळी आम्ही titwala येथील श्री सिद्धिविनायक गणपतीचे दर्शन घेण्यासाठी गेलो. titwala श्री सिद्धिविनायक गणपतीचा याआधी देखील एक डिटेल्ड व्हिडिओ मी SnehPravas या आपल्या चॅनलवर केलेला आहे, ज्यामध्ये मी titwala मंदिराचा इतिहास व संपूर्ण माहिती सांगितली आहे. जरूर तो व्हिडिओ देखील बघा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. गणपती बाप्पाची ही अतिशय तेजस्वी मूर्ती बघून मन प्रसन्न होते व खूपच पॉझिटिव्ह वाइब्स मिळतात. खूपच सुंदर अशी दीपमाळ या ठिकाणी आहे. मंदिराच्या आवारामध्ये देखील अतिशय मंगलमय वातावरण असते. मंदिराचे वेळापत्रक या ठिकाणी लावलेले आहे. बसण्यासाठी एक छोटेसे गार्डन देखील या ठिकाणी आहे. मंदिराच्या आवारात एक तलाव देखील आहे. या तलावात तुम्ही बोटिंग देखील करू शकता.
अशा प्रकारे बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही निघालो. मंदिराजवळच रसोई व्हेज हॉटेल आहे. आम्ही टिटवाळ्याला आल्यावर नेहमी इकडेच जेवण करतो. या हॉटेलमधील जेवण अतिशय टेस्टी असते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.